पाऊस नसतानाही नागपूरच्या मनीष नगरच्या underpass मध्ये तुडुंब पाणी भरलंय. साफसफाईवरनं नागपूर महापालिकेच्या दोन झोनमधल्या वादामुळे underpass ची drainage system ब्लॉक झाली आणि हे पाणी तुंबलंय. गुडघाभर पाण्यातनं सध्या ड्रायव्हर्स वाट काढतायत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी tushar kohale यांनी.
साफसफाईला घेऊन दोन विभागांमध्ये असलेल्या वादावरनं नागपूरच्या manish nagar भागातील underpass मध्ये पाऊस नसताना देखील गुडघाभर पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर का समोर दृश्यांमध्ये बघितलं तर साधारण 1.5 ते 2 फुटापर्यंत या underpass मध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळतं आणि या सर्व पाण्यातनं दुचाकी स्वार असेल, चारचाकी स्वार असेल किंवा सायकल स्वार असेल यांना मार्ग काढावा लागत. आणि याचं जे प्रमुख कारण आहे हा साधारण 600 मीटर लांबीचा underpass आहे आणि याचा 300 मीटर लांबी ही lakshminagar zone भागामध्ये येते आणि 300 मीटर लांबी ही dhantoli zone भागामध्ये येते. त्यामुळे झोन निहाय साफसफाईचं काम देखील त्या झोनच्या कर्मचाऱ्यांकडे आहे. त्यामुळे दोन विभागाच्या साफसफाईच्या वादामध्ये कुठेतरी अशा प्रकारे drainage system वारंवार ब्लॉक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक नागरिक आपण त्यांना विचारूया, हे आजचं चित्र आहे का नेहमी असंच असतं?
नेहमीच वारंवार चित्र आहे. 5-10 मिनिटाचा जरी पाऊस आला तरी इथे पाणी जमा होतं आणि पाऊस
आज तर पाऊस नाही आहे, कालपासून पाऊस नाही आहे.
कालपासून जरी पाऊस नसला तरी हे पाणी कुठून येतं हेच आम्हाला कळायला मार्ग नाही आहे आणि पायीसुद्धा या रस्त्यावर चालता येत नाही आहे. आणि वारंवार जे साफसफाईवाले जे आहेत ते dhantoli zone आणि lakshminagar zone या झोनमधील जे कर्मचारी असतात ते म्हणते आमचा नाही आहे, ते म्हणते आमचा नाही आहे, मग आहे कोणाचा हेच आमच्या नागरिकांना कळायला मार्ग नाही आहे.
साफसफाईचं काम हे दोन विभागाचे जे कर्मचारी अर्धवट करतात, त्यामुळे कुठेतरी जे इथलं drainage system आहे ते ब्लॉक झालेलं आहे आणि त्यामुळे इथे नागरिकांना वारंवार सातत्याने अशा प्रकारचा त्रास होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी याकडे पालिकेने आणि प्रशासनाने लक्ष द्यावं अशी स्थानिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह tushar kohale, ABP Majha, Nagpur.